जर अफगाणिस्ताननं बग्राम एअरबेस अमेरिकेला परत दिला नाही तर अनेक वाईट गोष्टी घडतील, ही धमकी दिली आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. 20 वर्ष अफगाणिस्तानात ठाण मांडून बसलेल्या अमेरिकन सैन्यानं 2021 साली तिथून पलायन केलं. त्यानंतर अफगाणिस्तानात तालिबानचं सरकार स्थापन झालं. या घटनेलाही आता 4 वर्ष उलटून गेली आहेत. मात्र आता अमेरिकेची नजर पुन्हा एकदा अफगाणिस्तानवरती पडली आहे. ट्रम्प यांनी अफगाणिस्तानातलं बग्राम एअरबेस तालिबानला परत मागितलं असून जर हे एअरबेस आम्हाला दिलं नाही तर याचे वाईट परिणाम होतील असा इशाराच त्यांनी तालिबानला दिलाय. त्यामुळं आता अमेरिका एका एअरबेससाठी पुन्हा एकदा अफगाणिस्तानवरती हल्ला करणार का असे प्रश्न विचारले जात आहेत. पण फक्त एका एअरबेसवरून अमेरिका एवढी आक्रमक का झाली आहे? अमेरिकेला अफगाणिस्तानातला हा एअरबेस कोणत्याही परिस्थितीत का हवाय? या एअरबेससाठी अमेरिका खरंच अफगाणिस्तानवर हल्ला करणार का? तालिबानची याबाबत भूमिका काय? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी डोनाल्ड ट्रम्प यांनी तालिबानला दिलेली धमकी नेमकी काय आहे ते पाहू. ट्रम्प यांनी रविवारी 21 सप्टेंबरला सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. या पोस्टद्वारे त्यांनी तालिबानला थेट धमकी दिली. डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, जर अफगाणिस्ताननं बग्राम एअरबेस तो बांधणाऱ्यांना म्हणजेच अमेरिकेला परत दिला नाही तर अनेक वाईट गोष्टी घडतील. आम्ही आता अफगाणिस्तानशी बोलत आहोत, आम्हाला एअरबेस लवकर परत हवाय. जर तालिबाननं हे केलं नाही तर मी काय करेल हे लवकरच तुम्हाला कळेल, अशी धमकी डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. डोनाल्ड ट्रम्प गेल्या आठवड्यात ब्रिटनच्या दौऱ्यावर गेले होते. या दौऱ्यादरम्यान सुद्धा त्यांनी या एअरबेस बाबत वक्तव्य केलं होतं. ब्रिटनमध्ये पत्रकारांशी बोलताना ट्रम्प यांनी स्पष्ट केलं होतं की अमेरिकेला अफगाणिस्तानातला बग्राम एअरबेस परत हवाय. याबाबत जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की अमेरिका आपलं सैन्य अफगाणिस्तानात पाठवणार का, तर यावर ट्रम्प यांनी दिलेलं उत्तर अत्यंत सूचक होतं. आम्ही याबाबत बोलणार नाही असं ट्रम्प म्हणाले. म्हणजेच त्यांनी अमेरिकन सैन्य पुन्हा अफगाणिस्तानात दाखल होण्याची शक्यता नाकारलेली नाही. या सगळ्यावरून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे अमेरिका तालिबानकडून बग्राम एअरबेस परत घेण्यासाठी आपलं सैन्य पुन्हा अफगाणिस्तानात पाठवू शकते. आता अमेरिका एका एअरबेससाठी एवढी आक्रमक का झाली आहे? या एअरबेससाठी ट्रम्प अमेरिकन सैन्य पुन्हा अफगाणिस्तानात का पाठवू शकतात हे पाहू. अफगाणिस्तानातल्या बग्राम एअरबेसचं एवढं महत्व आहे हे त्याच्या भौगोलिक स्थानामुळे. हा एअरबेस अफगाणिस्तानच्या परवान प्रांतात आहे. तो अफगाणिस्तानची राजधानी काबूलच्या उत्तरेला 40 किलोमीटर अंतरावर आहे. या एअरबेसच्या चारही बाजूंनी उंच उंच पर्वतरांग आहेत. अफगाणिस्तानावर 2001 ते 2021 हे 20 वर्ष अमेरिकन सैन्याचं कंट्रोल होतं. या काळात बग्राम एअरबेस हा अफगाणिस्तानातला अमेरिकेचा सर्वात मोठा एअरबेस होता. त्या काळी हा एअरबेस अनेक कारणांसाठी वापरला जायचा. या एअरबेसचा रनवे मोठा आहे, त्यामुळं हेवी एअरक्राफ्टचा वाहतुकीसाठी याचा वापर होत असतो. सोबतच हा airbase logistic hub, storage depot आणि इंटेलिजन्स फॅसिलिटी म्हणून सुद्धा वापरता येतो.
2012 मध्ये या एअरबेसवरून तब्बल 1 लाखाहून अधिक अमेरिकन सैनिकांनी ये जा केली होती. बग्राम एअरबेस एकेकाळी अमेरिकेनंच उभारलं होतं. या एअरबेसचा रनवे अनेक मोठ्या आंतरराष्ट्रीय विमानतळांपेक्षा लांब आहे. इथं हॉस्पिटल, फ्युएल डेपो आणि आपत्कालीन परिस्थितीत राहण्यासाठी शेल्टर सुद्धा उपलब्ध आहेत. ज्यावेळी इथं अमेरिकन सैन्याचं वास्तव्य होतं त्यावेळी तिथं सैन्याच्या खाण्यासाठी बर्गर किंग आणि पिझ्झा हट सारखी फास्ट फूडची रेस्टॉरंट सुद्धा होती. सोबतच इथे इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंपासून अफगाण गालिचांपर्यंत अनेक गोष्टी विकणारी दुकानही होती. या सगळ्यामुळं या एअरबेसचं महत्त्व किती मोठं आहे हे लक्षात येतं. बग्राम एअरबेस आणखी एका कारणामुळे महत्त्वाचं आहे. हे कारण म्हणजे याचं जिओपॉलिटिकल लोकेशन. काबूलपासून जवळ असण्याबरोबरच हा एअरबेस चीनच्या बॉर्डरपासून सुद्धा अत्यंत जवळ आहे. या एअरबेस पासून चीन जिथं आपले न्यूक्लिअर वेपन्स बनवतो ते ठिकाण फक्त एका तासाच्या अंतरावर असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं समजा अमेरिकेनं या एअरबेसवर नियंत्रण मिळवलं तर अमेरिकेला चीनच्या हालचालींवर नजर ठेवणं सोपं जाणार आहे. अफगाणिस्तानच्या पश्चिमेला इराण आहे, पूर्व आणि दक्षिणेला पाकिस्तान आहे, तर ईशान्येला चीन आहे. इराण, पाकिस्तान, चीनचा शिनजियांग प्रांत आणि मध्य आशिया या सगळ्यांच्या सेंटरमध्ये अत्यंत मोक्याची जागा बग्राम एअरबेस आहे. त्यामुळं या एअरबेसवर अमेरिकेला कोणत्याही परिस्थितीत आपलं नियंत्रण मिळवायचंय. आता या एअरबेसवर आपलं नियंत्रण मिळवून अमेरिका नेमकं काय साध्य करू शकते ते पाहू. तज्ज्ञांच्या मते ट्रम्प यांना बग्राम एअरबेस पुन्हा हवाय याचं सगळ्यात मोठं कारण चीन आहे. हा एअरबेस चीनपासून जवळ असल्याचं ट्रम्प यांनी वारंवार म्हटलंय. गेल्या काही वर्षात चीन या भागात आपला प्रभाव सातत्यानं वाढवतोय. चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजेच सीपेक अंतर्गत चीननं आधीच पाकिस्तानमध्ये प्रवेश मिळवलाय. आता चीनची नजर अफगाणिस्तानवर आहे. चीनला त्याच्या महत्वाकांक्षी belt and road initiative म्हणजेच BRI प्रकल्पात अफगाणिस्तानलाही सोबत घ्यायचंय. याबाबत चर्चा करण्यासाठी गेल्या महिन्यात चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी अफगाणिस्तानच्या दौऱ्यावर गेले होते. पाकिस्तान नंतर आता अफगाणिस्तान सुद्धा या प्रकल्पात चीनची साथ देणार असल्याची शक्यता आहे. या सगळ्याची धास्ती अमेरिकेनं घेतली आहे. अफगाणिस्तानात चीनचा वाढता प्रभाव अमेरिकेला नकोय, त्यामुळं बग्राम एअरबेस परत घेऊन अमेरिका चीनला मेसेज देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं आता बोललं जात आहे. अफगाणिस्तानची बॉर्डर ही इराणला सुद्धा लागू नये. इराण हा सध्या त्याच्या न्यूक्लिअर प्रोग्रामवरती काम करतोय. याला अमेरिका आणि इस्रायलचा जोरदार विरोध आहे. यावर्षी जून महिन्यात याच मुद्द्यावरून इस्रायल आणि इराण यांच्यात मोठं युद्ध झालं होतं. या युद्धादरम्यान इराणनं कतारमधल्या अमेरिकेच्या एअरबेसवरही मिसाईल अटॅक केला होता. त्यामुळं आता अफगाणिस्तानातलं बग्राम एअरबेस पुन्हा ताब्यात घेऊन त्याद्वारे इराणवर लक्ष ठेवण्याची अमेरिकेची स्ट्रॅटेजी असल्याचं बोललं जातंय. एकूणच काय तर बग्राम एअरबेसच्या जिओपॉलिटिकल लोकेशनमुळे अमेरिकेला हा एअरबेस पुन्हा एकदा आपल्या ताब्यात हवाय. आता ट्रम्प यांच्या या धमकीवर तालिबाननं काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहू. तालिबान सरकारनं ट्रम्प यांच्या बग्राम एअरबेसवर ताबा मिळवण्याच्या दाव्याचं खंडन केलं. तालिबान सरकारचे परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्ताकी यांनी टोलो न्यूजशी बोलताना अमेरिकेला इशारा दिला की अफगाणिस्तानची 1 मीटर जमीनही अमेरिकेला परत मिळणार नाही. तालिबान सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयानं या मुद्द्यावरून अधिकृत निवेदन जारी करत अफगाणिस्तानचं स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाच्या मुद्द्यावर कोणाचाही हस्तक्षेप आम्हाला मान्य नाही, अमेरिकेचाही नाही असं म्हटलंय. सध्या तरी बग्राम एअरबेसवरून अमेरिका आणि अफगाणिस्तानातला तणाव पुन्हा एकदा वाढलाय.
अमेरिकेनं हा एअरबेस कोणत्याही परिस्थितीत परत घेण्याची भाषा केली आहे, तर अफगाणिस्ताननं सुद्धा याला तेवढाच तीव्र विरोध केलाय. तज्ज्ञांच्या मते समजा वाटाघाटीनंतर अफगाणिस्ताननं एक वेळ अमेरिकेची ही मागणी मान्य केली आणि अमेरिकेला बग्राम एअरबेसचा ताबा दिला तरी तो सांभाळणं अमेरिकेसाठी जड असणार आहे. अफगाणिस्तानात अजूनही इस्लामिक स्टेट आणि अल कायदा सारख्या दहशतवादी संघटनांचं अस्तित्व आहे. अमेरिकेला त्यांच्यापासूनही या एअरबेसचं संरक्षण करावं लागणार आहे. आता अमेरिका याबाबत पुढे काय निर्णय घेतो? तालिबानचं सरकार अमेरिकेसमोर झुकतं की हा एअरबेस घेण्यासाठी अमेरिका पुन्हा एकदा आपलं सैन्य अफगाणिस्तानात पाठवतं, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.